Starprvha वाहिनीवरील ठरलं तर मग तसेच तू ही रे माझा मितवा या मालिकांमध्ये भूमिका साकारत असलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री रुचिरा जाधव ही सोशल मीडियावर बरीच सक्रिय आहे. रुचिरा आज तिचा वाढदिवस साजरा करत आहे आणि अशातच तिने शेअर केलेले तिचे काही बोल्ड फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलेच चर्चेत आले आहेत. तेरा जुलै रोजी रुचिराचा वाढदिवस असतो, त्यामुळे या लुकमधील पोस्ट शेअर करताना तिने म्हटलं आहे, वाढदिवसाच्या महिन्यात अशा प्रकारे एंट्री, ड्रामा, स्पार्कल आणि चमक सारं काही आहे. त्यामुळे काहींनी तिचा हा बोल्ड अंदाज पाहून ब्युटिफुल म्हणत तिचं कौतुक केलं आहे, तर काहींनी या बोल्ड लुकवरून तिच्यावर अतिशय वाईटरित्या टीकाही केली आहे. एकंदरीतच तिचे हे फोटो आणि व्हिडिओ सध्या प्रचंड चर्चेत आहेत एवढं मात्र नक्की. रुचिराच्या कामाबद्दल सांगायचं झाल्यास तू ही रे माझा मितवा मालिकेत तिने पूर्वी तर ठरलं तर मग मालिकेमध्ये मान्या ही भूमिका काही भागांसाठी साकारली होती. याशिवाय तिने माझ्या नवऱ्याची बायको, छत्तीस गुणी जोडी, बिग बॉस मराठी फोर यामधूनही लोकप्रियता मिळवली आहे. तर अभिनेत्री रुचिरा जाधवचा हा बोल्ड लुक पाहून तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.